सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. 22 सप्टेंबर 2025 पासून नवरात्रोत्सव सुरू होत आहे. यावर्षीचा नवरात्रोत्सव हा 11 दिवसांचा आहे, म्हणजेच 10 दिवस नवरात्र आणि 11व्या दिवशी विजयादशमी आलेली आहे. यावर्षीच्या नवरात्र उत्सवात देवी कोणत्या वाहनावर बसून येत आहे, नवदुर्गेचे 9 रूप कोणते आहे, या नवरात्रोत्सवात 9 रंग कोणते आहे, या 9 दिवसांत कोणते 9 मंत्र जप करावे आणि घटाला 9 माळा कोणत्या घालाव्या, सोबतच या घटाला देवीला 9 नैवेद्य कोणते दाखवावे, या 9 दिवसात कोणत्या दिवशी कोणता नैवेद्य आहे, कोणती माळ घालावी, कोणते देवीचे रूप आहे आणि रंग कोणता आहे, या सर्वांबाबतची माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. यंदा आई जगदंबा हत्तीवर बसून येत आहे. देवीचे वाहन हत्ती आहे, त्यामुळे ती गजलक्ष्मी संबोधली जात आहे. जगदंबा हत्तीवर बसून येत आहे, त्यामुळे सगळीकडे सुख शांती नांदणार आहे, भरपूर पाऊस पडणार आहे आणि पीकही भरपूर येणार आहे. 2025 आणि 2026 या दोनही वर्षात सगळीकडे सुख शांती समृद्धी नांदणार आहे आणि भरपूर उत्पन्न येणार आहे. गजलक्ष्मी हे समृद्धीचे प्रतीक आहे, त्यामुळे यंदा आई जगदंबा हत्तीवर बसून येत आहे, म्हणून सगळीकडेच समृद्धीचे वातावरण आहे. आता यावर्षी कोणत्या दिवशी कोणता नैवेद्य, कोणती माळ, कोणते देवीचे रूप आणि कोणता मंत्र म्हणावा हे सर्व बघूया. जर तुम्ही घटस्थापना करणार नसाल आणि तुम्हाला देवीची सेवा करायची आहे तर नैवेद्य आणि माळ कुठे घालावे ते तुम्हाला कळत नसेल तर तुमच्या घरात कुलदेवीचा एखादा फोटो असेल किंवा कोणत्याही देवीचा प्रतिकात्मक फोटो असेल तर तुम्ही त्या देवीच्या फोटोला 9 दिवस 9 नैवेद्य दाखवू शकता आणि 9 दिवस 9 माळा घालून देवीची सेवा करू शकता. या माळा नैवेद्य या घटाला घातल्या जातात, परंतु आपल्याकडे जर घटस्थापना होत नसेल तर आपण आपल्या कुलदेवीच्या फोटोला किंवा घरात देवीचा जो फोटो असेल त्याला नैवेद्य दाखवू शकतो आणि माळ घालू शकतो. नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजेच घटस्थापनेचा दिवस जो 22 सप्टेंबर 2025ला आहे. या दिवशी सोमवार आहे आणि रंग पांढरा आहे. नवरात्राच्या या पहिल्या दिवशी नवदुर्गेचे पहिले रूप आहे शैलपुत्री. शैलपुत्री देवी ही हिमालय पर्वतराजाची कन्या आहे. शैल म्हणजे पर्वत आणि पुत्री म्हणजे कन्या, म्हणून शैलपुत्री देवी ही हिमालय पर्वतराजाची कन्या आहे.
या दिवशी देवीला शुद्ध गाईच्या तुपाचा नैवेद्य दाखवला जातो किंवा शुद्ध गाईच्या तुपापासून बनवलेल्या एखाद्या पदार्थाचा नैवेद्य दाखवला जातो. शैलपुत्री देवीला तुपाचा नैवेद्य दाखवल्यामुळे शैलपुत्री देवी उत्तम आरोग्याचा आशीर्वाद देते. सोबतच पहिल्या दिवशी उपवास केल्याने उपवास करणारी व्यक्ती निरोगी राहते. या दिवशी घटाला विड्याच्या 11 पानांची माळ घातली जाते. या व्यतिरिक्त शेवंती, सोनचाफा यासारख्या पिवळ्या फुलांची माळ देखील घातली जाते. या दिवशीचा मंत्र आहे ओम देवी शैलपुत्रे नमः. 23 सप्टेंबर 2025ला म्हणजेच मंगळवारी नवरात्रीचा दुसरा दिवस आहे. या दिवशीचा रंग आहे लाल. यावर्षी नवदुर्गेचे दुसरे रूप आहे ब्रह्मचारिणी. ब्रह्मचारिणी म्हणजेच तपचारिणी. ही तपस्वी आहे. माता पार्वतीने भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी तपश्चर्या केली होती, म्हणून या देवीला तपचारिणी असेही म्हणतात. या देवीच्या साधनेने तत्व, ज्ञान, संयम आणि धैर्य प्राप्ती होते. या देवीला प्रसन्न करण्यासाठी साखरेचा नैवेद्य अर्पण करतात. यामुळे घरातील सर्व सदस्यांचे आयुष्य वाढते. या दिवशी घटाला किंवा देवीला पांढऱ्या फुलांची माळ घालतात. यामध्ये अनंत, चमेली, मोगरा, तगर यांची माळ आपण घालू शकतो. या दिवशी देवीचा मंत्र आहे ओम देवी ब्रह्मचारिण्ये नमः. नवरात्रीची जी तिसरी माळ आहे ती 2 दिवस आलेली आहे. ही 24 आणि 25 सप्टेंबरला आलेली आहे. बुधवार आणि गुरुवार या 2 दिवशी नवरात्रीची तिसरी माळ आहे. या दिवशीचा रंग आहे निळा आणि देवीचे रूप आहे चंद्रघंटा. या देवीच्या कपाळावर चंद्र अर्धवट अवस्थेत आहे. या देवीच्या पूजेने संसारिक संकटांपासून मुक्ती मिळते आणि सर्व इच्छा पूर्ण होतात. चंद्रघंटा देवीने महिषासुराचा वध केला आहे. ही देवी शांतीचे, शौर्याचे प्रतीक आहे. या देवीच्या साधनेमुळे सर्व पाप नष्ट होतात. चंद्रघंटा देवीला दुधाचा नैवेद्य अर्पण करतात किंवा दुधापासून बनवलेले कोणतेही पदार्थ अर्पण करतात. या दिवशी दुधापासून बनवलेली खीर देवीला, घटाला अर्पण केल्याने उपवास करणाऱ्या व्यक्तीला दुःखापासून मुक्ती मिळते आणि परम आनंदाची प्राप्ती होते. या दिवशी देवीला तुळशीच्या पानांची मंजुळांसह माळ घालतात किंवा निळ्या फुलांची देखील माळ या दिवशी घालतात. या दिवशी देवीचा मंत्र आहे ओम देवी चंद्रघंटाय नमः. नवरात्रीची चौथी माळ 26 सप्टेंबर 2025ला शुक्रवारी आहे. या दिवशीचा रंग आहे पिवळा आणि देवीचे रूप आहे कुष्मांडा. अशी मान्यता आहे की विश्वाची उत्पत्ती ही कुष्मांडा देवीच्या उदरातून झालेली आहे.
कुष्मांडा देवीच्या हातात कमळ, बाण, गदा, अमृत कलश आहे आणि तिने सिद्धींची माळ धारण केलेली आहे. जी व्यक्ती चौथ्या नवरात्राचे पूर्ण विधीपूर्वक उपवास करते त्याचे सर्व रोग आणि दुःख दूर होतात. या दिवशी देवीला मालपुवाचा नैवेद्य दाखवतात. मंदिरांमध्ये हा प्रसाद वाटणे शुभ मानले जाते. या देवीची सेवा करणाऱ्याचा, व्रत करणाऱ्याच्या बुद्धीचा विकास होतो आणि निर्णय घेण्याची क्षमता वाढते. या दिवशी देवीला केशरी किंवा भगव्या रंगाची जी फुले असतात त्यांची माळ घातली जाते. यामध्ये अबोली, तेरडा, अशोक या फुलांची माळ घातली जाते. या दिवशी देवीचा मंत्र आहे ओम देवी कुष्मांडाय नमः. 27 सप्टेंबर 2025ला शनिवारी पाचवी माळ आहे. या दिवशीचा रंग आहे हिरवा. नवदुर्गेच्या स्कंदमाता या रूपाची या दिवशी पूजा केली जाते. स्कंद म्हणजे कार्तिक. या देवीला कार्तिकेयाची आई असे संबोधले जाते. या देवीची पूजा करणाऱ्याला सर्व सिद्धी प्राप्त होतात. या दिवशी देवीला आणि घटाला केळीचा नैवेद्य अर्पण करतात. यामुळे शरीर निरोगी राहते. या दिवशी घटाला 11 बेलांची माळ अर्पण करतात. या दिवशी देवीचा मंत्र आहे ओम देवी स्कंदमाताये नमः. नवरात्रीची सहावी माळ 28 सप्टेंबरला रविवारी आहे. या दिवशी राखाडी रंग आहे. या दिवशी नवदुर्गेच्या कात्यायनी रूपाची पूजा केली जाते. कात्यायनी देवी म्हणजे महर्षी कात्यायनांच्या तपश्चर्येवर प्रसन्न होऊन त्यांची कन्या म्हणून जन्म घेतला म्हणून तिला कात्यायनी देवी असे म्हणतात. या देवीने महिषासुराचा वध केला आहे. या देवीच्या पूजनाने सर्व अडथळे दूर होतात. या देवीला मधाचा नैवेद्य अर्पण करतात. मधाचा नैवेद्य अर्पण केल्यामुळे आकर्षण क्षमता वाढते. या दिवशी घटाला आणि देवीला कर्दळीच्या फुलांची माळ घालतात. या दिवशी देवीचा मंत्र आहे ओम देवी कात्यायने नमः. सातवी माळ 29 सप्टेंबरला सोमवारी आहे. या दिवशीचा रंग आहे केशरी. नवदुर्गेच्या कालरात्री या रूपाची या दिवशी पूजा केली जाते. काल म्हणजे वाईट शक्तींचा नाश करणारी. ही देवी शुभफळ देणारी शुभंकरी आहे. या दिवशी देवीला कडकणी किंवा सांजोऱ्या किंवा गूळ याचा नैवेद्य दाखवला जातो. यामुळे घरावर किंवा व्यक्तीवर येणाऱ्या दुःखांपासून संरक्षण होते. ही देवी संकट दूर करते व भीतीपासून मुक्ती देते. या दिवशी घटाला आणि देवीला झेंडूच्या किंवा नारंगीच्या फुलांची माळ घातली जाते.
या दिवशी देवीचा मंत्र आहे ओम देवी कालरात्रे नमः. आठवी माळ 30 सप्टेंबर 2025ला मंगळवारी आहे. या दिवशीचा रंग आहे मोरपंखी. या दिवशी नवदुर्गेच्या महागौरी या रूपाची पूजा केली जाते. या दिवसाला महाअष्टमी असेही म्हणतात. नवरात्रीमध्ये महाअष्टमीला खूप महत्त्व आहे. देवीच्या गोऱ्या रंगामुळे तिला महागौरी असे नाव ठेवले आहे. ही देवी तेजस्वी, शांत, पवित्र आहे. महागौरी माता ही नेहमी प्रसन्न असते व प्रत्येक अशक्य काम शक्य करते. महागौरी मातेला नैवेद्यामध्ये खीरपुरी किंवा नारळ दाखवला जातो. ही माता निपुत्रिक मुलांच्या इच्छा पूर्ण करते. म्हणजे ज्यांना संतान प्राप्तीसाठी अडचण आहे त्यांनी या दिवशी देवीला नैवेद्यामध्ये नारळ अर्पण करावे. हे नारळ घराजवळील कोणत्याही देवीच्या मंदिरात जाऊन देवीला इच्छा सांगून अर्पण करावे. या दिवशी घटाला आणि महागौरी मातेला शेवंती किंवा आघाड्याची माळ घातली जाते. या दिवशी देवीचा मंत्र आहे ओम देवी महागौरेय नमः. नवरात्रामधील शेवटची नववी माळ ही 1 ऑक्टोबर 2025ला आहे. या दिवशी बुधवार आहे आणि गुलाबी रंग आहे. या दिवशी नवदुर्गेचे रूप हे सिद्धिदात्री आहे. सिद्धिदात्री देवी कमळावर विराजमान आहे आणि तिच्या चतुर्भुज हातात शंख, कमळ, गदा, सुदर्शन असते. ही देवी सर्व इच्छा पूर्ण करते, सर्व प्रकारची सिद्धी देते. तिला सिद्धींची मालकीण असेही म्हटले जाते. सिद्धिदात्री देवी ही अंतिम शक्ती आहे. या दिवशी देवीला नैवेद्यामध्ये पांढरे तीळ अर्पण करतात. यामुळे मृत्यूच्या भीतीपासून मुक्ती मिळते. या दिवशी घटाची जी माळ आहे ती आहे लिंबाची माळ. या दिवशीचा देवीचा मंत्र आहे ओम देवी सिद्धिदात्रे नमः. अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये देवीच्या 9 रूपांची, 9 नैवेद्यांची, 9 माळींची, 9 रंगांची, 9 मंत्रांची माहिती या व्हिडिओमध्ये दिली आहे. या नवरात्रामध्ये तुम्ही त्या दिवशी त्या देवीची सेवा कराल आणि तिला जो नैवेद्य आणि जी माळ दिलेली आहे ती अर्पण कराल. त्यासाठी तुम्हाला या माहितीची मदत होईल. जे कोणी घटस्थापना करणार नाही आहे परंतु त्यांना देवीला हे सर्व नैवेद्य आणि या माळी अर्पण करायच्या आहे, त्यांनी ही सेवा आपल्या कुलदेवीच्या फोटोवर किंवा आपल्या घरात जो कोणताही देवीचा फोटो असेल त्या फोटोवर केली तरी चालते. तुम्ही त्या फोटोला दररोज माळ आणि नैवेद्य अर्पण करू शकता आणि तुम्हाला अखंड दिवा लावायचा असेल तरीही तो लावून देवीची सेवा करू शकता.
या नवरात्रीमध्ये आई भगवतीची सेवा करताना या व्हिडिओची तुम्हाला मदत होईल अशी मी अपेक्षा करते. video तुम्हाला आवडला असेल तर आपल्या miigatpurichi या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर नवरात्रीबद्दल अशीच महत्त्वाची माहिती अपलोड केलेली आहे. चॅनलवर जाऊन तुम्ही ती बघू शकता. तुम्हाला हा video आवडला असेल अशी मी अपेक्षा करते. video आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. video बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री दुर्गा देवे नमः.